सरकारने ग्रामीण भागात मृदा चाचणी प्रयोगशाळा स्थापन करण्यासाठी अर्ज मागविले आहेत. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांच्या जमिनीची तपासणी करून त्यांना योग्य मार्गदर्शन करणे हा आहे. चला या संबंधी सविस्तर माहिती पाहूया.
यवतमाळ जिल्ह्यात कृषी विभागाकडून मृद चाचणी प्रयोगशाळा स्थापन करण्यासाठी अर्ज मागविण्यात आले. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी दहा लाख ऐंशी हजार मृद नमुन्यांची तपासणी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. यामध्ये दोन लाख बावीस हजार नमुने ग्रामस्तरीय प्रयोगशाळांद्वारे तपासले जातील. या योजनेनुसार यवतमाळ जिल्ह्यातील पंधरा नवीन प्रयोगशाळा उभारण्याचे लक्ष्य निश्चित करण्यात आले आहे. या प्रयोगशाळांसाठी इच्छुक युवक युवती, वयगट अठरा ते सत्तावीस, स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादक संस्था आणि विविध कार्यकारी सहकारी संस्था अर्ज करू शकतात. या योजनेसाठी प्रत्येक प्रयोगशाळेला दीड लाख रुपयांचे अर्थसहाय्य दिले जाईल. अर्जदारांची शैक्षणिक पात्रता किमान दहावी उत्तीर्ण असावी, तसेच विज्ञान आणि संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड आणि पॅन कार्ड जोडावे लागतील. इच्छुकांनी आपले अर्ज बारा सप्टेंबर पर्यंत संबंधित तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करायचे आहेत.
तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. ग्रामीण भागात कृषी क्षेत्राला बळकटी देणाऱ्या या उपक्रमामुळे अनेक तरुणांना रोजगार तर मिळेलच, पण त्यासोबतच शेतकऱ्यांनाही त्यांच्या जमिनीची योग्य माहिती मिळेल. योजना कृषी विकासाला नक्कीच चालना देईल.